मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत राजमाता जिजाबाई यांची समाधी असलेले ठिकाण आणि त्याची थोडक्यात माहिती. महाडमध्ये आल्यावर आपल्याला रायगड किल्ल्याकडे जाण्यासाठी प्रवेशद्वार लागते. याच रस्त्याने आपण पुढे गेल्यावर आपल्याला मध्येच पाचाड हे गाव लागते. या रस्त्याने जाताना आपल्याला सह्याद्री पर्वतरांगांचे सुंदर दृश्य बघायला मिळते. या रस्त्याने गेल्यावर आपल्याला राजमाता जिजाबाई यांच्या समाधीजवळ पोहोचण्यास पंधरा ते वीस मिनिटे लागतात. पाचाड या गावी पोहोचल्यावर रस्त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला राजमाता जिजाबाई यांच्या समाधीजवळ जाण्यास एक प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर आपण डाव्या रस्त्याने पुढे जायचे. राजमातेच्या समाधीजवळ जाणारा रस्ता हा पूर्णपणे दगडाने बनविलेला असून तो दिसण्यास खूप सुंदर दिसतो. याच्या बाजूलाच राजमाता जिजाबाई यांचा वाडा देखील आहे. रस्त्याच्या आजूबाजूला आपल्याला सुंदर गवत बघायला मिळते. या ठिकाणी आल्यावर आपल्याला आपले चप्पल आणि बूट बाहेर काढावे लागतात. याच्या बाजूलाच आपल्याला फुलांची सुंदर झाडे बघायला मिळतात. चप्पल काढून झाल्यानंतर आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला समोरच राजमाता जिजाबाई यांचे समाधीस्थळ बघायला मिळते. समाधीस्थळाच्या समोरच एक तुळशी बघायला मिळते. तुळशीच्या समोरच आपल्याला राजमाता जिजाबाई यांची सुंदर मूर्ती बघायला मिळते. रायगड किल्ल्यावर जाणारे भरपूर लोक या ठिकाणी भेट देत असतात. या समाधीस्थळाच्या आजूबाजूला आपल्याला सुंदर परिसर बघायला मिळतो.